संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होतोय. अगदी काही तासांवर हा निकाल जाहीर होतोय, परंतु यामध्ये सर्वात चर्चेची जी जागा राहिली ती म्हणजे पुण्याची जागा आणि त्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार Ravindra Dhangekar. काय सांगाल, काय म्हणतात पुणेकर, याचं उत्तर उद्या मिळणार आहे.
निवडून येणार धंगेकर.
काय वाटतं एकूणच?
काय नाही, विषय असा आहे की एक्झिट पोलने काल त्यांचा अंदाज वर्तवला आणि त्याच्यामध्ये Pune लोकसभेसाठी मोहोळकर आग मोहोळ आघाडीवर आहेत. परंतु हा अंदाज होता, हे काही कन्फर्म नाही की निवडूनच येणार आहे असं काही जाहीर केलं नव्हतं. पण अंदाज हा वर्तू शकतो, पण निवडून येणं हे सगळं मतदान पेटीत आता बंद आहे. उद्या पुणेकर मतदान केलं आहे ते पेटीत बंद आहे आणि उद्या पुणेकर सकाळी दहा वाजल्यापासून पुणेकरांचा उमेदवार निवडून येताना तुम्हाला दिसेल.
एक्झिट पोलचा जो काही अंदाज आहे तर त्यावरून काय उद्याचं चित्र असू शकतं?
एक्झिट पोलचा अंदाज यावेळेला खोटा ठरणार आहे. मागच्या विधानसभेमध्ये माझ्या निवडणुकीमध्ये एक्झिट पोलने माझे विरोधक निवडून येतील असं दिलं होतं, परंतु तो एक्झिट पोलचा अंदाज थोडा चुकला. आजही अंदाज उद्या चुकताना दिसेल. उद्या मोठ्या फरकाने मी विजय झालेला तुम्हाला दिसेल.
एक्झिट पोलचा जो अंदाज आहे त्यावरून आता महायुतीचे जे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ, तर कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष पाहायला मिळतोय, उत्साही आहेत, तयारी झालेली आहे, लाडू असतील बनवण्याचं काम आहे, गुलाल उधळण्यात येतोय, काही ठिकाणी बॅनर देखील लागले. हे जे चित्र आहे तर कुठेतरी धाकधूक वाटते उद्याची?
अजिबात नाही. उद्या अकरा वाजता त्याच बॉर्डरवर माझा फोटो दिसेल आणि तेच कार्यकर्ते माझा बोर्ड लावताना दिसतील, गुलाल खेळताना ते दिसतील आणि लाडू पेढे काय बनवतात असं कळलं ते आपल्यासाठी वाटते ना, हा माझा विश्वास आहे.
महायुतीचे जे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ, तर आम्ही त्यांना विचारलं की कोणत्या मतदारसंघामधून तुम्हाला जे लीड मिळेल, तर त्यांचं उत्तर होतं की कसब्यातून आम्हाला लीड मिळेल. त्यावर तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे त्यांना कोथरूडची भीती वाटते, कोथरूडची भीती वाटते म्हणून कसब्यात येतात ते. हां, कारण कोथरूड त्यांचा बालेकिल्ला असं भारतीय जनता पार्टीचे लोकं मानतात, पण मी म्हणत नाही, कारण तो जनतेचा बालेकिल्ला आहे, कोथरूडकरांचा बालेकिल्ला आहे. मग त्यांना त्यांच्या कोथरूडमध्येच भीती वाटते असं चित्र दिसतंय. त्यामुळे
धंगेकरांना किती मताधिक्य मिळेल पूर्ण पुण्यात आणि कुठला जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी तुम्हाला जास्त मताधिक्य मिळेल असं वाटतं?
आता त्यांना कोथरूडमध्येच भीती वाटते म्हणल्यानंतर कोथरूडमध्येच मिळणार ना.
किती मिळेल, काय आकडे सांगता येईल?
मी Pune शहरात सगळ्यात, पश्चिम maharashtra त सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येईल.
आता केंद्रात जे सरकार आहे, म्हटलं जातं की मोदी सरकार पुन्हा येणार, कसं चित्र असेल उद्याचं एकूणच, काय वाटतं?
हे अंदाज म्हणतात, अंदाजपत्रक हे पूर्णपणे जात नाही, अंदाजपत्रक ते अंदाज म्हणतात त्याला. आणि हे जे पोल आले ते अंदाज आहेत. ह्याच्यामध्ये रा congress आणि इंडिया फ्रंटचं सरकार येईल हा माझा विश्वास आहे.
धन्यवाद सर आमच्याशी केलेल्या बातचीतीबद्दल. तर हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार Ravindra Dhangekar. खरं तर उद्या गुलाल कोणाचा उडेल, महायुती की महाविकास आघाडी, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून पियुषा अवचर, Digital Prabhat, Pune.